बीड सिटीजन लाईव्ह अपडेट बीड जिल्ह्यातील सहा अधिकारी आणि वीस कर्मचाऱ्यांची वाल्मिक कराडशी जवळीक होती असा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी तक्रार केली होती त्याप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी या प्रकरणाची चौकशी करत असून याच अनुषंगाने तृप्ती देसाई यांनी आज सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन संबंधित सव्वीस अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी पुरावे आणि व्हिडिओ फोटो असल्याचं पेन ड्राईव्ह अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांना दिलेलं आहे दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात कुणालाच सोडणार नाही असं सांगितलेलं आहे मी आज सर्व पुरावे सादर केल्यात आता मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन संपण्यापूर्वी संबंधित सव्वीस पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करून त्यांना जिल्ह्याबाहेर पाठवावे अशी मागणी तृप्ती देसाई यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय पाहुयात काय म्हणाल्या तृप्ती देसाई मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग आढळलाय त्यानंतर कराडसोबत अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी सव्वीस जणांच्या नावासह यादी आणि तक्रार दिली होती त्याप्रमाणे बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कोवत यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी बीडचे अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांची नियुक्ती केलेली त्यांनी अगोदर आपल्या पदाधिकारी कर्मचाऱ्यांचे सहा मार्च रोजी जबाब घेतले आता तक्रारदार देसाई यांना आज बीडमध्ये हजर राहण्यासाठी नोटीस बजावण्यात आली होती त्या अनुषंगानं तृप्ती देसाई आज सकाळीच बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाल्या होत्या सिटीजन लाईव्ह अपडेटसाठी शेख तालीफ बीड करताय ना ताई आज पोलिस अपराज बोली उपाधिसाएत थोडं मला नोटीस दिली होती काय काय पुरावे दिले आणि त्यांचं काय म्हणणं आलं कारण का चौकशी केली जाणार आहे कारण काय झालं आहे वाल्मिक करारच्या मर्जीतले जे सव्वीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी आहेत त्या संदर्भातली मी तक्रार जी दिलेली होती गृह मंत्रालयातून इकडे आली होती आणि म्हणूनच मला चौकशीसाठी बोलवलं होतं त्या सव्वीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीतले सगळे रितसर पुरावे आज मी दिलेले आहेत मी पुरावे घेऊन आले होते आणि तरीसुद्धा एक बारा प्रश्नांचं जी प्रश्नावली आहे तेसुद्धा जबाबात त्यांनी ते जी आहे ती माझ्याकडनं उत्तरं लिहून घेतलेली आहेत आणि काही पुरावे जे आहेत ते पेन ड्राईव्हच्या माध्यमातून मी व्हिडिओ फोटोज दिलेले आहेत आणि मला सांगण्यात आलेलं आहे की याच्या आधी काही जणांना बोलवलं कुणी पुरावे दिले नाहीत पण आज त्यांना पुरावे दिलेले आहेत तर आमची मागणी आहे की लवकरात लवकर हे जे सव्वीस पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं जावं कारण याच्यामध्ये अनेक कर्मचारी एकाच पोलीस स्टेशनला अनेक वर्ष काम करत आहेत अनेकांनी चुकीची कामं केलेली आहेत गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं के आहे हप्ता गोळा करण्याचं काम अनेक पोलीस जे आहेत ते अवैधपणे करत आहेत तर मला पोलिसांनी सांगितलेलं आहे की आजच्या जबाबानंतर आम्ही याची गोपनीय सगळी चौकशी करू आणि तातडीने यावर ॲक्शन घेऊ आणि मी जे निवेदन दिलं माझा जो जबाब घेतला तो अपर पोलीस अधीक्षक जे सचिन पांडकर आहे त्यांनी घेतला आणि त्यांनी मला सांगितलं की लवकरात लवकर या कारवाई होईल मात्र कारवाईची अपेक्षा वाटते का आता एवढं साडेतीन महिने होऊन गेले त्यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही आता तरी असं वाटतंय का की कि होईल किंवा काय नाही मला तर हसू याच्या ये येत आहे ये की माझा अर्ज गेल्यानंतर त्यांनी सव्वीस पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे जबाब घेतले कुठला कर्मचारी हो म्हणणार आहे का सगळ्यांनी नाही म्हणूनच सांगितलंय आमचे पुरावे तुम्ही आधी घ्यायचे ना आमच्याकडे पुरावे आहेत का नाही हे बघून त्यांचे जबाब घेणं गरजेचं होतं त्याच्या आधी त्यांनी जबाब घेतले आणि मग मा पुरावे मागवलेत मग नेमके पुरावे कशासाठी मागवलेत कारण त्याच्यामध्ये प्रत्येक कुठलाही अधिकारी हो म्हणणारच नाही तो प्रत्येक गोष्टीला नाही म्हणणार आहे कारण कुणाला नोकरीवरन जायचं नाही किंवा जिल्ह्याच्या बाहेर जायचं नाही पण मला तरी सुद्धा नवनीत कावत यांच्यासारखे अधिकारी जे जिल्हा अधीक्षक पदावर आहेत त्यांच्याकडून अपेक्षा आहेत त्यांना मी एवढीच विनंती करेन की आपण ताबडतोब या अधिकारी आणि कर्मचारी आम्ही जे काही पुरावे दिलेत त्यानुसार तातडीनं कारवाई करावी सध्या अधिवेशन चालू आहे जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार ते उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही कुणालाच सोडणार नाही कुणाची हायगाई केली जाणार नाही मग कुणाची हायगाई केली जाणार नाही तर मग आपल्या पोलीस खात्यातले जे कोणी भ्रष्ट अधिकारी काम करतात ज्यांचे पुरावे देण्यात आले त्यांच्यावरची जी कारवाई आहे ती अधिवेशन सत्तावीस तारखेपर्यंत त्याच्या जी आहे ती करावी जेणेकरून लोकांमध्ये खूप चांगला संदेश